नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अनामिका सोहमला जाब विचारू लागते, परंतु सोहम मात्र काहीच बोलत नाही. अनामिकाच्या कुठल्याही प्रश्नाची सोहम उत्तरं देत नाही. आणि त्याचवेळी आता अनामिकाचा भाऊ अद्वैतला विचारतो, अद्वैत चांदेकर, हे काय आहे? तूच आला होतास ना आमच्या घरी माझ्या बहिणीला मागणी घालायला, मग आज हे दृश्य का दिसत आहे? आता मात्र अद्वैतजवळ कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. तर अनामिकाचा भाऊ म्हणू लागतो, तुमचं घर म्हणजे एक प्रतिष्ठित घराणं असं समजलं जातं आणि ज्यावेळी मला घरच्यांनी सांगितलं की अद्वैत चांदेकर अनामिकाला मागणी घालण्यासाठी आला आहे, त्यावेळी मी कुठलाही विचार न करता लगेच होकार दिला. का तर मला माहीत आहे अद्वैत प्रत्येक गोष्ट निरखून पाहतो आणि त्यानंतरच त्या गोष्टीला तो सहमती देत असतो आणि याच गोष्टीच्या विश्वासावर मी या सगळ्याला होकार दिला होता. परंतु आज समजते की तुम्ही आमची फसवणूक केलीत. ही काजल म्हणजेच तुझ्या बायकोची बहीण ना, याचा अर्थ ही याच घरी असायची, ही तुमच्यासमोर वावरत होती, म्हणजे तुला या सगळ्याबद्दल माहीत असेलच ना, तरीसुद्धा तू हे सगळं काही लपवण्याचा प्रयत्न केलास. अद्वैत, तू असा वागशील असं वाटलंही नव्हतं, असं म्हणत अनामिकाचा भाऊ आता अद्वैतवर आरोप करू लागतो. आता हे सगळं पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटत असतं. अनामिकाचा भाऊ पुढे म्हणू लागतो, बरं झालं आणि आमचं नशीब चांगलं की आम्हाला हे अगोदरच कळालं. लग्ना अगोदर कळालं म्हणून आम्ही हे सगळं काही इथे थांबवू शकतो, परंतु लग्नानंतर कळालं असतं तर? असं म्हणत त्याने अद्वैतला प्रश्न केलेला असतो. परंतु अद्वैत त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण अनामिकाचा भाऊ काही शांत होत नाही. कलाला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे सोहमला काजलसोबत बोललेले दिवस आठवतात. सोहमने काजलला लग्नाबद्दल विचारलं होतं, प्रेमाबद्दल विचारलं होतं. त्यावेळी काजल कॅफेमध्ये सोहमला म्हणाली होती की आता प्रेमाबद्दल नाही तर कामाबद्दल बोलायची वेळ आहे, असं म्हणत तिने सोहमला इग्नोर केलं होतं. तर त्यानंतर सोहमला ती म्हणालेली असते की तू माझ्या मागे पुढे करू नकोस, मला इतरही कामं आहेत, तू जाऊ शकतोस. तर इकडे अनामिका सोहमकडे पाहते तर सोहम शांतच असतो. सोहम कुठल्या तरी विचारात असतो आणि म्हणूनच अनामिका सोहमला म्हणते, सोहम हे काय चालू आहे? तुला खरंच माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे सोहम. सोहम काहीच बोलत नसतो. तर आबा सोहमला म्हणतात, बोल सोहम, अरे काहीतरी बोल. तर अनामिका सोहमला पुन्हा विचारते, सोहम आपलं लग्न होणार आहे ना? तर सोहम मोठ्यानेच ओरडतो, बस करा, असं म्हणत तो अनामिकाला शांत करतो आणि अनामिकाला म्हणतो, अना तू काळजी करू नकोस, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि मी फक्त तुझ्याशीच लग्न करणार आहे, हे माझं तुला प्रॉमिस आहे आणि हा माझा अंतिम निर्णय आहे, असं म्हणत सोहम सर्वांना म्हणतो, परंतु आता मला वेळ हवा आहे, मला एकांत हवा आहे, असं म्हणत सोहम भर मांडवातून रूममध्ये निघून जातो. सर्वजण सोहमला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सोहम काही थांबत नाही. तर दुसरीकडे सोहम रूममध्ये येतो, दरवाजा बंद करतो आणि खूप रडत असतो.
झालेल्या सगळ्या घटनेमुळे सोहमला खूप त्रास झालेला असतो. एकीकडे काजलचं प्रेम तर दुसरीकडे अनामिकासोबत लग्न, या दुहेरी पेचात सोहम अडकलेला असतो. तर इकडे या सगळ्याचा गैरफायदा घेण्यासाठी आता राहुल दरवाजा वाजवत सोहमला दरवाजा उघडायला सांगत असतो. परंतु सोहम काही दरवाजा उघडत नाही. तर सोहमला सरोज मॅडमचे शब्द आठवतात की उशीर झाला आहे, परंतु माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे, तुझीच काजल. हे सर्व काही सोहमला आठवतं. सोहमला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सरोज मॅडम अनामिकाच्या घरच्यांसमोर, तिच्या आईसमोर हात जोडून माफी मागत म्हणतात, या घरची मोठी सून म्हणून मी खरंच तुम्हा सर्वांचीच माफी मागत आहे. या सगळ्यामध्ये आमच्या घरच्या मुलाचा काहीही दोष नाही, दोष असेल तर तो या मुलीचा, असं म्हणत सरोज मॅडम कलाकडे येतात आणि या सगळ्यामध्ये त्या कलाला जबाबदार धरतात आणि म्हणतात, हे सगळं काही तुला माहीत होतंच ना, हा खरं तर तुमच्या खानदानी डावच आहे, कारण तुझ्या आईवडिलांनी तुमच्यावर हेच संस्कार केले. खरं तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच तुम्ही आता पुढे जात आहात. या खरेंना चांगलंच माहीत आहे की चांदेकर म्हणजे कोल्हापूरमधील प्रशस्त आणि श्रीमंत घराणं, म्हणूनच त्या घरातील सर्वांना गुंडाळायचं आणि एक एक करून या घरात प्रवेश करायचा हे तर यांचं ठरलेलंच आहे. एक मुलगी डोक्यावर पदर घेऊन या घरात माप ओलांडून आली, तर दुसरी प्रेग्नेन्सीचं नाटक करून आणि तिसरी माझं तुझ्यावर प्रेम आहे अशी चिठ्ठी लिहत आमच्या सोहमच्याही गळ्यात पडण्याचा प्रयत्न करत होती. परंतु आम्ही असं होऊ देणार नाही. या घरात दोघींनी टाकलेल्या जाळ्यामध्ये आम्ही अडकलो, परंतु तिसरीने टाकलेलं जाळं मात्र आमच्या सोहमपर्यंत पोहोचलं नाही. म्हणूनच आमचं नशीब की या सगळ्यातून आमचा सोहम वाचला आहे. तर त्यानंतर आता सरोज मॅडम अनामिकाला म्हणू लागतात, अनामिका तू काळजी करू नकोस, सोहम तुझाच आहे आणि तुझाच राहणार आहे. यांनी कितीही काही प्रयत्न केले तरी ते आम्ही पूर्ण होऊ देणार नाही, असं म्हणत सरोज मॅडमनी अनामिकाला धीर दिलेला असतो. तर कला म्हणू लागते, माझी बहीण अशी वागूच शकत नाही, कोणाला तरी त्रास देणाऱ्यापैकी माझी बहीण नाही, असं म्हणत आता काजलची बाजू सावरण्याचा कला प्रयत्न करत असते. त्याचवेळी रोहिणी आत्या म्हणतात, नाही म्हणजे आता एवढं सगळं होऊ नये तुझा तुझ्या बहिणीवरच विश्वास आहे. अगं या सगळ्याबद्दल नक्कीच तुला माहीत असावं आणि म्हणूनच तू आम्हा कोणालाही न सांगण्याचा विडा उचलला असशील, कारण तुझ्यासोबत तू तुझ्या दुसऱ्या बहिणीला तर आणलंच आहेस आणि तिसऱ्या बहिणीलाही याच घरात आणण्याचा तुझा हेतू होता. खरंच सरोजवहिनी बोलते ते अगदी खरं आहे. या खरेंवर विश्वास ठेवायलाच नको, विश्वास ठेवण्याच्या लायकच नाही आहेत, कारण त्यांनी आपल्या घरामध्ये तिघी मुलींना पाठवायचा विडाच उचलला आहे. तर आता सरोज मॅडम म्हणू लागतात, रोहिणी मी तुला अगोदरच सांगितलं होतं की या कोणावरही विश्वास ठेवू नकोस, असं म्हणत सरोज मॅडम आणि रोहिणी आत्या कलाला आणि कलाच्या सर्व घरच्यांना दोष देऊ लागतात. हे पाहून संगीताताईंना खूप वाईट वाटतं. तर इकडे आता सरोज मॅडम म्हणू लागतात, वा आता रडायचं म्हणजे रडणं कसं आहे ना हे सुद्धा खरेंना अगदी बरोबर माहिती आहे.
कधी किती रडावं, किती रडू नये या सगळ्याबद्दल अगदी अभ्यास केलेला आहे. आणि हो, आता रडायचं आणि लग्न झाल्यानंतर मान वर करून भरभरून आशीर्वाद द्यायचे हे तर यांचं ठरलेलंच आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आता तुमच्या या रडण्याने आमच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. कला म्हणते, प्लीज तुम्ही माझ्या घरच्यांना दोष देऊ नका, त्यांना यातलं काहीच माहीत नव्हतं. सरोज मॅडम म्हणतात, याचा अर्थ फक्त तुलाच हे माहीत होतं, कारण या सगळ्यामध्ये तूच दोषी आहेस. कारण या सगळ्याची जाणीव तुला असतानाही तू मुद्दामून हे सगळं काही होऊ देत होतीस. कारण या अगोदरसुद्धा तू तेच केलंयस, आम्हा सगळ्यांना गुंडाळलंयस. स्वतःहून या घरात प्रवेश केला, त्यानंतर नैनालाही घेऊन आलीस आणि हळूहळू आता तुझ्या तिसऱ्या बहिणीलाही याच घरात घेऊन येतेस. आता हे सगळं काही बोलत असताना अद्वैत मात्र शांतच असतो. सरोज मॅडम कलावर आरोप करत म्हणतात, अगं आम्हाला नाही परंतु स्वतःच्या नवऱ्याला तरी सांगायचं होतं, त्यालाही गुंडाळण्याचा प्रयत्न केलास. आता अद्वैतला कलाचं बोलणं आठवू लागतं. कला अद्वैतला म्हणालेली असते, चांदेकर मला सोहमशी बोलावं असंच वाटत आहे, कारण सोहम खूप शांत आहे, त्याचा चेहरा उतरला आहे, तो आनंदात नाही दिसत आहे. आणि त्यानंतर कलाचं काजलसोबतचं बोलणं हे सगळं काही अद्वैतला आठवतं आणि म्हणूनच अद्वैत मोठ्याने म्हणतो, बस करा. तर दुसरीकडे सोहम खूप रडत असतो. राहुल दरवाजा उघडण्याची विनंती करत असतो. त्यावेळी सोहम दरवाजा उघडतो. राहुल मात्र खूप रागाने सोहमकडे पाहत असतो. तर दुसरीकडे आता अद्वैत कलाला विचारतो, खरे या सगळ्याबद्दल तुला माहीत होतं ना? तर कला म्हणते, नाही, मला थोड्या वेळापूर्वीच कळालं आहे. अद्वैत म्हणतो, थोड्या वेळापूर्वी म्हणजे कधी, एक्झॅक्टली कधी हे तू मला सांगायचं आहेस. 5 मिनिटापूर्वी, 10 मिनिटापूर्वी, 1 महिन्यापूर्वी, 15 दिवसापूर्वी की 6 महिन्यांपूर्वी? यातील मला खरं उत्तर हवं आहे. आता मला तू गुंडाळू शकत नाहीस. तर कला म्हणते, चांदेकराने माझं ऐकून तरी घे. अद्वैत म्हणतो, नाही, आता तुझी कुठलीही गोष्ट ऐकण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही, मी फक्त जे काही प्रश्न विचारत आहे त्याचं उत्तर दे. तर कला म्हणते, थोड्या वेळापूर्वी म्हणजे मी तुला जेव्हा म्हणाले की आपण सोहमसोबत बोलायला हवं त्याचवेळी, त्या अगोदरच 2 मिनटं आधी मला ही चिठ्ठी मिळाली होती. तर अद्वैत म्हणतो, मग तू मला का नाही सांगितलं? कला म्हणू लागते, मी तुला सांगितलं होतं की सोहम खुश दिसत नाही. तर आता अनामिका विचारते, खुश दिसत नाही म्हणजे? तर आता कला पुढे काही बोलणार तर आता अद्वैत म्हणू लागतो, सोहम खुश दिसत आहे की नाही हे तुला कसं कळालं? आम्हाला तर सोहम खुशच दिसत आहे. तू उगाच सर्वांना गुंडाळण्याचा प्रयत्न करू नकोस. तू नेहमीच तुझ्या बहिणींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतेस, या घरातील प्रत्येकांना गुंडाळण्याचा प्रयत्न करतेस आणि आत्तापर्यंत तू तेच करत आली आहेस. तर कला म्हणते, चांदेकर अरे प्लीज माझं ऐकून तरी घे. अद्वैत म्हणतो, काय ऐकून घेऊ? आतापर्यंत तू तेच केलंयस, म्हणजे असं वाटायला लागलंय की तू एक नंबरची खोटारडी बाई आहेस. तर कला म्हणते, चांदेकर आता तू वाटेल ते बोलू नकोस, माझ्यावर प्लीज विश्वास ठेव.
तर अद्वैत म्हणतो, मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. कला म्हणते, चांदेकर, अरे मी खरं बोलत आहे, मी खोटं बोलत नाही. या गोष्टीवर तुझा विश्वास बसायला लागला होता ना? तर अद्वैत म्हणतो, नाही, ती माझी चूक होती. तर आबा म्हणतात, अरे अद्वैत, कला जे काही बोलत आहे ते ऐकून तरी घे. अद्वैत म्हणतो, नाही आबा, आत्तापर्यंत हिचं खूप बोलणं ऐकून घेतलं, परंतु आत्ता नाही, कारण ही स्वतःला शहाणी समजायला लागली आहे. या घरात स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, स्वतःचा मान वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, सर्वांना शब्दात गुंडाळत आहे, या घराची बदनामी करत आहे, माझ्या आईची बदनामी करत आहे. परंतु आता मी तसं होऊ देणार नाही. माझी आई बोलते तेच खरं आहे. या गोष्टीला मी उशीर करायला नकोच होता. तर कला विचारते, कोणत्या? तर अद्वैत कलाला म्हणतो, डिवोर्स पेपरवर सही करायला. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. कला म्हणते, हो का? असं म्हणत रागानेच आता कला रूममध्ये निघून जाते. तर दुसरीकडे राहुल सोहमला शांत करतो आणि लग्नासाठी घेऊन येतो. तर दुसरीकडे कला ही रूममध्ये येते आणि आता पेपर शोधू लागते. डिवोर्सचे पेपर हाती लागताच कलाला अद्वैतसोबतचं बोलणं आठवतं. अद्वैत कलाला म्हणालेला असतो, मी अजूनही या पेपरवर सह्या केल्याच नाही आहेत, कारण मलासुद्धा या नात्याला एक चान्स द्यायचा आहे. तर कला त्या पेपरकडे पाहते, परंतु आताचं अद्वैतचं बोलणं आठवताच कला कुठलाही विचार न करता पेपर घेऊन बाहेर पडत असते. त्याचवेळी कलाचा लक्ष बोर्डकडे जातो, कारण बोर्डवर अद्वैतने स्वतःहूनच लिहिलेलं असतं आपल्या दोघांमधील असणारे गुणदोष आणि त्यामधील समानता. या सगळे गुणदोष पाहिल्यानंतर कला आता अद्वैतच्या बाजूची असणारी समानता खोडून टाकते आणि फक्त आपल्यामध्ये असणारे दोषच तिथे ठेवते. आणि त्यानंतर रागानेच कला पेपर घेऊन बाहेर पडण्या अगोदर आपली रूम एकदा पाहून घेते आणि आपले अश्रू पुसत ती रूमच्या बाहेर येते आणि अद्वैतला म्हणू लागते, याच गोष्टीला उशीर झालाय असं तुला वाटत आहे ना? मग मीच स्वतः या डिवोर्स पेपरवर सही करत आहे. असं म्हणत कला आता त्या डिवोर्स पेपरवर सही करते आणि ते पेपर अद्वैतकडे देते आणि घराच्या बाहेर पाऊल टाकते. आता कलासोबत काजल, कलाचे आईवडीलही घराबाहेर पडतात. तर आता अद्वैत कलाकडे पाहत असतो, परंतु कलाला खूप वाईट वाटत असतं. कला खूप रडत असते, परंतु झालेला अपमान पाहता आणि अद्वैतच्या मनामध्ये असणारी आपल्याबद्दलची द्वेषाची भावना पाहता कलाने आता अद्वैतला घटस्फोट देत चांदेकरांचं घर सोडलेलं असतं. परंतु आता कला आणि अद्वैतच्या नात्याला नक्की कोण एकत्र आणू शकतं? कला आणि अद्वैत पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतात का? या सगळ्यामध्ये काजल दोषी नाही आहे हे कला सिद्ध करू शकेल का? हे सर्व पाहणं अतिशय रंजक ठरणार.